केज तालुक्यातील मसाजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. मसाजोग हे गाव या घटनेनंतर दोन दिवस रस्त्यावर बसून होतं. नऊ डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणाला पोलिसांनी गांभीर्यानं न घेतल्यानं लोक आक्रमक झाले होते. पोलीस आणि आरोपी एकमेकांच्या संपर्कात असल्यामुळं पोलीस आरोपींना पाठीशी घालत असल्याचा आरोपही झाला. यानंतर दुसऱ्या दिवशी मसाजोगसह केज तालुक्यातील अनेक गावं आणि तालुक्याचे ठिकाण असलेले केज शहर हे देखील कडकडीत बंद होतं. लोक अनेक ठिकाणी रस्त्यावर आलेले होते. मसाजोगसह केजमध्ये देखील हजारोच्या संख्येने लोक दिवसभर रस्त्यावर होते. या दिवसभरामध्ये पोलिसांकडून गांभीर्यानं पुन्हा लक्ष न दिल्यानं काही लोक आक्रमक झाले आणि केज शहरामध्ये काही गाड्यांची तोडफोड आणि जाळपोळीची घटना घडल्याची देखील माहिती समोर आली. दरम्यान शांततेत मसाजोगसह अनेक ठिकाणचे गावचे हजारो लोक मसाजोग या ठिकाणी अहमदपूर अहमदनगर या महामार्गावरती बसलेले होते. त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे चार वाजेच्या दरम्यान दाखल झाले. यानंतर मात्र प्रशासनाकडून आणि सरकारकडून देखील या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेण्यात आली आणि यामध्ये आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, सीआयडी मार्फत घटनेचा तपास करण्यात यावा, दोन अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावं यासारख्या अन्य मागण्या देखील मान्य करण्यात आल्या. मनोज जरांगे पाटील यांच्या मध्यस्थीने या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या. यानंतर जरांगे पाटलांनी आपण अंत्यविधी करून घेतला पाहिजे अशी लोकांना विनंती केल्यानंतर सर्वांनी आंदोलन मागे घेत मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास सरपंच संतोष देशमुख यांच्यावरती अंत्यसंस्कार केले.